आज बघा आपण मस्त अशी छोट्याशा भुकेसाठी, मधल्या वेळेसाठी खाण्यासाठी मुलांना किंवा लहान किंवा मोठ्यांना एकदम आवडणारी रेसिपी आहे, ती आज आपण करणार आहोत. चीज बटर शंकरपाळी. हे बघा किती सुंदर दिसते आहे आणि त्याला चीजी जेव्हा आपण लास्टला खातो ती फ्राय केल्यानंतर एवढा यम्मी त्याचा फ्लेवर येतो, चीजी पूर्ण असं होऊन जाते ती शंकरपाळी. म्हणून लहान मुलांना डब्याला किंवा मधल्या वेळेसाठी, आता एक्झाम चालू आहेत मुलांच्या, तर त्यासाठी आपण ही रेसिपी आज केलेली आहोत, करणार आहोत. तुम्ही बघणार आहात रेसिपी खूप साधी सोपी आहे आणि रेसिपी पूर्ण बघा, रेसिपीला लाईक करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि रेसिपी करून बघा, खूपच मस्त आहे. घरच्यांना, तुमच्या मुलांना खूपच आवडेल रेसिपी आणि तुमच्या मैत्रिणींबरोबर शेअर करा. मी ते बघा एका बाउलमध्ये पाव किलो एवढा मैदा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण किंचित मीठ ॲड करूया आणि 2 मोठे चमचे बटर ॲड करूया याच्यामध्ये. बघा बटर रूम टेम्परेचरमधलं घ्यायचं आहे, कडक घ्यायचं नाही बटर. जर तुम्हाला रेसिपी करायची असेल ना, त्याच्या अर्धा तास अगोदर तुम्ही फ्रीजमधून बटर काढून ठेवा. आणि मी इथे 2 क्यूब चीजचे घेतलेले आहे, ते पण आपल्याला ह्याच्यामध्ये किसून ॲड करायचे आहेत, किसायचे आहेत ह्याच्यामध्ये. हे बघा 2 क्यूब चीजचे घेतलेले आहेत, ते आपल्याला किसायचे आहेत, त्याच्यात आपण किसून घेऊया. ही रेसिपी खूपच मस्त आहे, मधल्या वेळेमध्ये मुलांना खाण्यासाठी खूपच छान आहे रेसिपी, हेल्थी रेसिपी आहे. तुम्ही तर करून ठेवली, आता सुट्टीच्या ह्याच्यामध्ये, एक्झामच्या ह्याच्यामध्ये मुलं लवकर जातात, तर हे असं काही आपण करून ठेवलं तर ते मुलं खाऊन जातील पटापट आणि त्यांना हे आवडेल पण एकदा. बघा चीज किसल्यामुळे ते लगेचच पिठामध्ये चांगलं असं मिक्स होईल. तर आता आपल्याला हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे पिठामधून.
बटर, चीज, मीठ एकदम कमी टाकायचं, कारण आपण ऑलरेडी चीज आणि बटरमध्ये मीठ असतं, म्हणून चीज एकदम प्रमाणामध्ये टाका, नाहीतर मग काय होतं म्हणजे मीठ नंतर लागलं जातं. आता हे बघा चांगलं असं मस्त मिक्स झालेलं आहे. हे बघा छान असं त्याचं मुठी तयार होते आहे. तर आपण आता दूध घ्यायचं आहे. हे बघा एक वाटीभर दूध घेतलेलं आहे. लागेल तसं ह्याच्यामध्ये थोडं थोडं घालायचं आणि पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे, एकदम ओतायचं नाही. आणि हे एकदम असं हळू पीठ, जास्त असं प्रेस करून नाही मळायचं आहे, वरच्यावर असं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ बघा छान असं त्याचं मळून घेतलेलं आहे. डो बघा मस्त तयार झालेला आहे. एकदम हलक्या हाताने पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता मी लगेचच तेल तापत ठेवते आणि आपण ह्याच्या लगेचच शंकरपाळ्या करायला घेऊया. या शंकरपाळ्या एवढ्या मस्त लागतात ना, एकदम फुल असं चीजी, मुलांना एवढ्या आवडतील आणि एवढ्या आवडतात, लहान मुलांपासून मोठ्या माणसांना पण खूपच आवडतात. आणि हे मधल्या वेळेसाठी खूप छान आहे पर्याय, छोट्याशा भुकेसाठी. तर आता मी एका साईडला तेल ठेवते आणि लगेचच आपण करायला घेऊया. पीठ बघा मस्त छानच मळून झालेलं आहे. तर आता आपण ह्याचे 2 किंवा 3 गोळे करून घेऊया. हे बघा, आणि जसं आपण शंकरपाळ्या लाटून घेतो चपाती, तसंच लाटायचं आहे, तसंच कट करून घेऊया. हे बघा जसे आपण पोळी लाटतो तसंच लाटून घ्यायचं आहे. शंकरपाळीची पोळी बघा मस्त अशी लाटलेली आहे. बघा जास्त पातळ पण नाही, जाड पण नाही, अशी मीडियम ठेवायची आहे. आणि सुरी किंवा शंकरपाळीचं कटर असेल त्याच्याने आपण असे त्याचे असे भाग करून घ्यायचे आहे. कसं पाहिजे तुम्हाला छोटे मोठे आकाराचं तेवढं ते असं करायचं.
मी आता इथे स्क्वेअरमध्येच करते आहे. ह्याच्यापेक्षा तुम्ही छोटे छोटे पण करू शकता. हे बघा थिकनेस बघा तुम्ही शंकरपाळीची. हे बघा चीज बटर शंकरपाळी आपली मस्तपैकी. तेल पण मी तापत ठेवलेलं आहे, तर आता आपण तिकडे तळायला घेऊया. मी बघा अजून ते स्क्वेअर केले होते, त्याच्यामधून अजून एक एक छोटी रेष मारलेली आहे आणि मस्त असे छोटे छोटे केलेले आहेत. हे बघा मुलगी बोलली मम्मा छोटे छोटे कर, हे बघा म्हणून मी छोटे छोटे केलेले आहे. तर आता आपण हे फ्राय करून घेऊया. तेल बघा चांगलं तापलेलं आहे, म्हणजे जास्त गरम करून नाही घ्यायचं. हे बघा असा कलर आपल्या शंकरपाळीला यायला पाहिजे. तेल जास्त गरम नाही करून घ्यायचं, हलकंसं असं गरम करायचं, कारण आपल्या शंकरपाळीमध्ये चीज आणि बटर आहे म्हणून ते जास्त गरम नाही करायचं. तर आता आपण हे थोडे थोडे करून ह्याच्यामध्ये सोडून घेऊया. शंकरपाळ्या बघा आपल्याला असे छान गोल्डन ब्राऊन करून घ्यायचे आहे. हे बघा असे, ह्यांना जास्त काळपट पण नाही करायचे. बघा किती सुंदर कलर आलेला आहे, असा गोल्डन कलर आपल्याला शंकरपाळीला आणायचा आहे. गॅस एकदम मंद ठेवायचा, एकदम लो फ्लेम ठेवायची गॅसची. आणि तो तेल जास्त गरम झालं असेल तर गॅस तुम्ही बंद करू शकता, पण गॅस एकदम लो ठेवायचा आहे. शंकरपाळ्या बघा आपण मस्त असे गोल्डन कलर येईपर्यंत आपण छान असे तळून घेऊया. आणि शंकरपाळ्या अशा थोड्या मध्ये मध्ये हलवत राहायच्या, सर्व ह्याला चांगला एकसारखा कलर येईल, नाहीतर मग ते एका साईडलाच कलर येईल, कारण ते फुगतात मग ते अशा पलटी नाही होत.
कलर बघा मस्त आलेला आहे. अजून थोडंसं त्याला हे करूया. शंकरपाळ्या बघा मस्त फ्राय झालेले आहेत आणि कलर पण खूपच सुंदर आलेला आहे. हे बघा गोल्डन कलर. तर आता हे आम्ही काढून घेते. बघा मस्त अशी क्रिस्पी चीज बटर आपल्या शंकरपाळ्या छोट्याशा भुकेसाठी मधल्या वेळेसाठी खाण्यासाठी बघा मस्त तयार आहे. आणि या चहाबरोबर पण खूपच छान लागतात. हे बघा कलर किती सुरेख आलेला आहे. हे बघा मस्त झालेले आहेत शंकरपाळ्या. आता असं दुसरे पण मी फ्राय करते. दुसरे पण आहे ते पण असेच आपण ह्याच्यामध्ये फ्राय करून घेऊया. आणि हे परत मी एकदा सांगते, एकदम मंद आचेवरच फ्राय करायचं आहे. तेल जास्त गरम झालं असेल तर गॅस बंद करा आणि तेल जास्त तापवायचं नाही, कारण आपण ह्याच्यामध्ये चीज ॲड केलेलं आहे म्हणून. बघा मी दुसरं पण बॅच ह्याच्यामध्ये फ्राय करायला घेतलेला आहे. आणि असं हे 2-3 वेळा चांगलं असं हलवायचं, म्हणजे ते दोन्ही बाजूला चांगले फ्राय होतात दोन्ही साईडने आणि कलर चांगला एकसारखा येतो. दुसरं बॅच पण बघा किती सुंदर तळून झालेला आहे, फ्राय करून झालेला आहे. हे बघा मस्त असे क्रिस्पी. तर आता अशाच प्रकारे मी बाकीचे पण जे 2 गोळे आहेत त्याचे पण मी करून घेते पटापट. चीज बटर शंकरपाळ्या बघा कसल्या भारी झालेल्या आहेत. हे बघा आणि किती मस्त क्रिस्पी झालेल्या आहेत बघा, खूपच छान होतात. तुम्ही करून बघा ही रेसिपी. आता आपण ह्याच्यामध्ये मॅगी मसाला ॲड करूया. हा असा छोटासा पॅकेटमध्ये मॅगी मसाला येतो ना, तो ॲड करायचा. खूपच लागतं फ्लेवर, खूपच छान. आणि तुम्ही ह्याच्यामध्ये पिझ्झा मसाला पण ॲड करू शकता किंवा चीज मसाला पण भेटतो, तो पण तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता.
बघा मस्त अशी चटपटीत चीजी शंकरपाळी मधल्या वेळेमध्ये खाण्यासाठी तयार झालेली आहे. किती सुंदर दिसते बघा. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की मला कमेंट करा आणि करून बघा या उन्हाळ्यामध्ये किंवा आता मधल्या वेळेमध्ये असं खाण्यासाठी खूपच छान रेसिपी आहे. फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा आणि असेच छान छान रेसिपी आहेत माझ्या चॅनलवर, ते तुम्ही फॉलो करा, बघत जा, खूप मस्त आहे. आणि हे तर खूपच छान लागतात, असे केले की असे संपतात खूपच एकदम त्याचा फ्लेवरच एवढा भारी लागतो चीज टाकल्यामुळे आणि बटर फ्लेवर खूपच अमेझिंग लागतो. तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट करा, रेसिपीला लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. Thank you.